लीला एजे समोर येणार अंतरा, आजीच्या मनातलं गुपित येणार लीला समोर. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. तर येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे फायनली आता अंतराचं गुपित सगळ्यांसमोर येणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आजीची तब्येत खालावलेली असते आणि त्यामुळे एजे लीलाला त्यांची चिंता वाटते. एजेला लीला म्हणते की अभि, आजीची तब्येत बिघडतच चाललेली आहे, आपल्याला आजीशी स्पष्टच बोलावं लागेल. पण त्यानंतर बघायला मिळतंय की आजी मंदिरात जातात आणि तेव्हा पुन्हा एकदा त्यांची गाठभेट अंतराशी होते. अंतराचा आजी पाठलाग करतात तर त्यांना कळतं की अंतरा महिला आश्रमात राहते म्हणून. त्यानंतर आजीची तब्येत अजूनच खालावते, त्या घरी येतात आणि बेडवर झोपलेल्या असतात. एजे आणि लीला त्यांची काळजी घेण्यासाठी तिथेच असतात. आजीला झोप लागते तेव्हा एजे आणि लीलामध्ये गप्पा होतात. त्यावेळी एजे आणि लीला म्हणतात की आजीच्या मनात नेमकं काहीतरी आहे, त्याचा पत्ता आपल्याला लावावाच लागणार. त्यावर एजेला लीला म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे, आजी जेव्हा मंदिरात जातील ना तेव्हा त्यांचा पाठलाग मी करते आणि त्यानंतरच आपल्याला कळेल की नेमकं आजीच्या मनात काय चाललंय आणि असंच काहीतरी होताना आपल्याला दिसणार आहे. त्याच वेळी अंतराचा फोटो खाली पडतो आणि आजीची जाग होते. एजे इकडे आजीला सांभाळतोय आणि लीला जाऊन तो फोटो उचलतच असते की तिच्या हातात त्या फोटोमधली काच लागते. तर सध्या तरी एजे आणि लीलाच्या आयुष्यात अंतराची एंट्री झालेली आहे, पण हे गुपित आजीला माहीत आहे. आता हे गुपित सगळ्यांसमोर केव्हा येणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. आणि यानंतर एजे आणि लीला मिळून अंतराचा कसा सामना करणार हे बघणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.